Grey colour indicate करतो बॅलन्स. आज आपण समजून घेऊयात पार्किन्सन या आजाराबद्दल. पार्किन्सन कोणामध्ये दिसून येतो? तर साधारण 50 ते 60 वर्षामध्ये असणाऱ्या जनरेशनमध्ये दिसून येतो. हा एक न्यूरो डिजनरेटिव्ह आजार आहे, ज्याच्यामध्ये मेंदूची क्षमता हळूहळू कमी व्हायला लागते. मेंदूमध्ये असणारे जे न्यूरॉन्स आणि पेशी आहेत त्या मृत व्हायला लागतात आणि डोपामाइन नावाचं जे रसायन आहे त्याचं प्रमाण कमी होतं. यामुळे शरीरावर काय परिणाम होतात? तर शरीरावर सगळ्यात महत्त्वाचा दिसून येणारा परिणाम म्हणजे कंप निर्माण होतो. कंपवात असं पार्किन्सनला म्हटलं जातं, ज्यामध्ये शरीरामध्ये एखाद्या एखाद्या साईडला, फॉर एक्झाम्पल हातामध्ये रोटेटरी मुवमेंट दिसून येतात किंवा पायामध्ये रोटेटरी मुवमेंट दिसून येतात. सोबतच काही वेळेला शरीरामध्ये आखडण किंवा आकसून घेण्याचं प्रमाण, कठीणता जी आहे ती दिसून येते. सोबतच शरीर मंदावायला लागतं, शिथिल व्हायला लागतं. हा आजार असणाऱ्या बऱ्याच लोकांमध्ये हळूहळू थोडीशी स्मरणशक्तीचीही कमतरता दिसून येते. हा आजार पूर्णतः बरा होतो का? तर नाही होत. होमिओपॅथीचा यामध्ये रोल काय? तर होमिओपॅथी सगळ्यात महत्त्वाचं होलिस्टिक सायन्स असल्यामुळे येणारं नैराश्य आणि जो आजार आता वाढतोय, वय जसं जसं वाढेल तसं तसं ह्या आजाराची जी तीव्रता वाढायला लागते ती तीव्रता तिथल्या तिथे थांबवण्याचं काम होमिओपॅथिक मेडिसिन्स करतं. त्यामुळे जर कोणाला पार्किन्सन असेल तर अत्याद्री ऑर्थोपेडिक अँड होमिओपॅथिक सेंटरला नक्की भेट द्या.